मल्हार राऊत सत्तावीस वर्षाचा, कमी वयातच खूप मोठा बिझनेसमॅन. दिसायला खूप हँडसम, मुली तर त्याच्या मागेपुढे असायच्या, पण त्याला काही घेणं देणं नव्हतं. खूप चार्मिंग, स्टाईल आयकॉन असणारा मल्हार. कामाच्या बाबतीत खूप कडक, वेळेवर काम झालेच पाहिजे. पण रात्री खूप ड्रिंक करायचा. हा त्याचा वीक पॉईंट. रात्री त्याला कसलंच भान नसायचं. पण सकाळी मात्र ठरलेल्या वेळेतच उठणार, एक मिनिट पण पुढे किंवा मागे नाही. वेळेच्या बाबतीत शिस्तीने वेळ पाळणारा. पूर्ण दिवसाचं प्लॅनिंग ठरलेलं असायचं. ऑफिसमध्ये पण कामाच्या बाबतीत कोणी हलगर्जीपणा केला तर त्या माणसाची काही खैर नसायची, असा आपला मल्हार राऊत. तन्वीला सकाळी अलार्मच्या आवाजाने जाग येते. तन्वी तशी सकाळी लवकरच उठायची. ती फ्रेश होऊन किचनमध्ये गेली आणि नाश्ता आणि जेवणाची तयारी करू लागली. तन्वी तिच्या नावाप्रमाणे सुंदर, शांत आणि सोज्वळ स्वभावाची. तिचे बोलके डोळे, हसरा चेहरा, अशी नाजूक आपली तन्वी. पण लहान असतानाच आई वडिलांचं छत्र हरपून पोरकी झालेली. ती तिच्या काका काकूंकडे राहत होती. खरं तर तिला त्या घरात फक्त त्रासच होत असे, पण तन्वी शांतपणे सगळं सहन करत होती. घरात ती जास्त कुणाशी बोलत नसायची, कारण घरातल्या लोकांना तिच्यासोबत काही घेणं देणं नव्हतं. तिच्याशी प्रेमाने बोलणारं तिथे कोणीच नव्हतं, पण तिचा नाईलाज होता. निमूटपणे सगळं सहन करायची आणि रात्री रूममध्ये गेली की आईबाबांचा फोटो बघून ती खूप रडायची. तिला शिकायची तर इच्छा होती, पण काका काकूंना ते मान्य नव्हतं. पण काका काकू पैशांचे खूप लालची होते, म्हणून त्यांनी तिला कॉलेज कंप्लीट करू दिलं आणि सांगितलं, आता शिक्षण पुरे, नोकरी शोध. तन्वीला एका ठिकाणी जॉब लागला होता. तन्वी तिचं आवरून ऑफिसला जायला निघत होती. तिच्याकडे पैसे नव्हते म्हणून तिने काकूंना पैसे मागितले. तिची काकू खूप तापट स्वभावाची होती. तन्वीला छोट्या छोट्या गोष्टींवरून ओरडत असायची. आता पण पैसे मागितले म्हणून तिला खूप घालून पाडून बोलत होती. काकू तिला ओरडत म्हटल्या, पैसे मागायला लाज कशी नाही वाटत गं तुला? सकाळी सकाळी तुझं तोंड दाखवलं मला, चल निघ इथून. तन्वीला खूप वाईट वाटलं. ती रडायला लागते. काकू तिला पुन्हा ओरडतात, ए बाई, सकाळी सकाळी काय कटकट आहे तुझी? तन्वी त्यांना पुन्हा पैसे मागते आणि म्हणते, माझ्याकडे असते तर मी मागितले नसते आणि ऑफिसला जायला लेट झालं तर मला हाकलून देतील ऑफिसमधून. तिचं बोलणं ऐकून काकू तिच्याजवळ येतात आणि तिच्या अंगावर पैसे फेकून त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तन्वी स्वतःला सावरत ऑफिसला जाते. तिचे अश्रू थांबायचं काही नाव घेत नाही, कारण ती दुखावली होती. मन मोकळं करायला देव सोडून तिच्याकडे कोणीच नव्हतं. तन्वीचा भूतकाळ. ती कॉलेजमध्ये असताना भारती आणि धीरज हे दोनच जवळचे असे तिचे मित्र. भारती आणि धीरज तन्वीला नेहमी आनंदी ठेवायचा प्रयत्न करायचे. तिची खूप काळजी घेत होते. पण तिची बहीण रेणू तिला खूप त्रास द्यायची आणि त्या तिघांची मैत्री पण तिला आवडत नव्हती.
तन्वीसाठी तर आईबाबानंतर कोणी जीवाभावाचं असेल तर ते म्हणजे भारती आणि धीरज. धीरजला तर तन्वी खूप आवडायची, पण त्याने कधी तिला बोलून नाही दाखवले. तसं तन्वीला पण तो आवडायचा, पण तिने पण मनातच ठेवलं होतं. एका दिवशी धीरजला तिच्यासोबत बोलायचं असतं, म्हणून तो तिला गार्डनमध्ये बोलावतो. तन्वी पण त्याला भेटायला गार्डनमध्ये जाते आणि धीरज तन्वीला त्याच्या मनातील तिच्यासाठी असलेले प्रेम व्यक्त करतो. तिला पण सांगायचं असतं, पण ती शांत असते. काही वेळाने ते दोघं घरी जायला निघतात. धीरज तिला बाय बोलून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जात होता. तोच एक ट्रक खूप जोरात येत असतो आणि धीरजला उडवतो. हे सगळं तन्वीच्या समोर घडतं. ती पळतच त्याच्याजवळ जाते. त्याला बघून वेड्यासारखी रडत असते. काही लोकांच्या मदतीने त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये जात असते. त्याचं डोकं तिच्या मांडीवर असतं. त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, धीरज आपण पोहोचण्यातच आहोत, काळजी करू नको, सगळं ठीक होईल. ती बोलत असताना तिला रडू पण येत होतं. स्वतःला तर सावरून घ्यायची, पण डोळ्यातले अश्रू मात्र लपवू शकत नव्हती. तोच धीरज अडखळत बोलतो, तन्वी. त्याचं बोलणं ऐकून ती म्हणते, धीरज आता बोलू नकोस, शांत राहा. तन्वी आता नाही बोललं तर वेळ निघून जाईल, प्लीज बोलू दे. अरे पण आता ही वेळ बोलायची नाहीये, बघ ना तुला किती लागले आहे. आणि असं का बोलतोय तू, मला तुझी काळजी वाटत आहे. तन्वी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला माहिती आहे तू पण माझ्यावर खूप प्रेम करते, पण तू बोलवून नाही दाखवत. I love you Tanvi. Tanvi त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला पण I love you too Dheeraj म्हणते. माझं पण खूप प्रेम आहे तुझ्यावरती, आता तू जास्त बोलू नकोस. तो तन्वीला म्हणतो. तन्वी माझ्या गळ्यातील हे लॉकेट काढ. धीरज तू काय बोलतोय? हे बघ तन्वी, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये, तू काढ लवकर. त्याचं बोलणं ऐकून तन्वीला भरून येतं. ती ते लॉकेट काढते आणि त्याला देते. त्याच्याकडे जास्त शक्ती नसते तरी तो थरथरत्या हाताने ते लॉकेट तन्वीच्या गळ्याजवळ नेतो आणि तोच तन्वी त्याला म्हणते, धीरज हे मला नकोय, मला तर पूर्ण आयुष्य तुझी साथ हवी आहे. पण तिचं बोलणं ऐकायला तो असतोच कुठे, तो तन्वीला सोडून गेलेला असतो. तन्वी तर त्याला वेड्यासारखा उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण धीरज हे जग सोडून गेलेला असतो. तन्वीचा वर्तमान. बसमध्ये एक बाई तिला ओरडत असते, ए पोरी, केव्हाच आवाज देते तुला, बाजूला हो, मला उतरायचं आहे. तन्वी तिच्या भूतकाळातून बाहेर येते आणि त्या बाईला साईड देते. काही वेळाने ऑफिसला पोहोचते. चालत असताना धीरजचा विचार करत असते. धीरज तुझी खूप आठवण येते रे मला, एकटीला का सोडून गेलास तू? आज जर तू असता तर मी नक्की तुझ्यासोबत लग्न केलं असतं. तुझ्यासोबत किती आनंदी राहिली असती मी. ती ऑफिसच्या जवळ पोहोचते. आज रडलेली असल्यामुळे चेहऱ्याचा नूरच गायब झालेला असतो तिच्या. ऑफिसमध्ये पण कुणाशी जास्त बोलायची नाही. सुंदर असल्यामुळे मुली तर जळायच्या तिच्यावर आणि मुलं तर मुद्दाम तिच्यासोबत बोलायचा चान्स शोधायचे. ऑफिसला तर आली होती पण कामात अजिबात लक्ष नव्हतं. कसाबसा दिवस काढते, पण तिला ऑफिसमध्येच बरं वाटायचं, कारण घरी तर तिच्यासोबत कोणी बोलतच नव्हतं. इकडे मल्हार मेहनत करून वरती वरती जात होता. त्याच्या ऑफिसची ॲनिव्हर्सरी होती म्हणून त्याने खूप मोठी पार्टी ठेवलेली होती. ऑफिसमधील सगळ्या एम्प्लॉई लोकांना पण इन्व्हिटेशन होतं. तन्वी घरी येते आणि फ्रेश होऊन किचनमध्ये जाते. किचन खूप अस्ताव्यस्त पडलेलं असतं, ते आवरायला तन्वी लागते. काही वेळातच सगळं किचन आवरून जेवण बनवायला घेते.
अगं संगीता, माझ्या ऑफिसची पार्टी आहे. आपल्या सगळ्या फॅमिलीला बोलावले आहे. संगीता किशोरकडे पाहत म्हणते. सगळ्यांना म्हणजे त्यात ती तन्वी पण आहे का? हो, तन्वी पण आहे आणि तिला घेऊन जावंच लागेल कारण सुहासने सांगितले आहे. तन्वीला पण घेऊन येशील म्हणून. त्यांना भेटायचं आहे तन्वीला. अहो पण ती दिसायला सुंदर आहे आणि तिला कोणत्या श्रीमंत मुलाने पसंत केली तर? तिची तर लॉटरी लागेल, मग आपलं काय? अगं विचार करून बोल ना. तिची लॉटरी म्हणजे आपली पण लॉटरी लागेल ना. लग्न झाल्यानंतर तन्वीला त्रास देऊन जेव्हा लागतील तेव्हा पैसे काढता येतील आपल्याला. काय डोकं चालवतात हो तुम्ही, मला तर सुचलंच नाही. एक सांगतो ते ऐक आता. तिला पार्टीमध्ये चांगली तयारी करून घेऊन जाऊ. रेणूचा काही सामान आणि चांगला ड्रेस तिला घालायला दे. हो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिला सगळी तयारी करायला सांगते. इकडे तन्वी सगळं आवरून रूममध्ये जाते. तिच्या आईबाबांची आठवण तिला येत असते आणि ती रडू लागते. आई बाबा, मी एवढी वाईट होते का? का सोडून गेलात मला? ज्या लोकांवर मी मनापासून प्रेम केलं त्या लोकांना देवा तू तुझ्याकडे बोलावून घेतलं. आई बाबा तर कधीचेच गेले, पण एक धीरज होता, पण त्यालाही तू तुझ्याकडे बोलावून घेतले. ती रडत झोपून जाते. खरं तर तिला काहीच माहिती नसतं की उद्या तिच्या आयुष्यात काय घडणार आहे. सकाळी लवकर उठून ती ऑफिसला जात असते. तोच काकू तिला आवाज देतात. तन्वी घाबरतच तिथे थांबते. काकू तिच्याजवळ येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, तन्वी आज आपल्याला बाहेर जायचं आहे, तर तू ऑफिसमधून लवकर येशील का? काकूंचं एवढं प्रेमाने बोलणं ऐकून तिला आश्चर्य वाटतं. ती म्हणते यायचा प्रयत्न करते आणि ती निघून जाते. जाताना पण काकूंचा विचार करत असते. आज काकूंना काय झालं आहे? आज खूप प्रेमाने बोलत होत्या आणि तिला आज खूप दिवसानंतर खूप चांगलं वाटत असतं. ऑफिसला येऊन तिचं काम करू लागते आणि लवकरच घरी जायला निघते. तोच तिला भारती तिच्या बेस्ट फ्रेंडची आठवण येते. ती विचार करते आज ऑफिसवरून लवकर जात आहोत तर भारतीला भेटून जाऊया. काही वेळाने ती भारतीच्या घरी पोहोचते. तन्वीला बघून भारती तिला मिठी मारते. खूप दिवसानंतर भेटल्या होत्या दोघी, अशाच गप्पा मारत असतात. तन्वी तिला सांगते, अगं आज काकूंना काय झालं काय माहिती, आज सकाळी माझ्याशी खूप प्रेमाने बोलल्या आणि ऑफिसवरून पण लवकर ये आणि कुठेतरी बाहेर घेऊन जाणार आहे. तन्वी, तुझी काकू चांगली वागली हे ठीक आहे, पण मला डाऊट येतोय काहीतरी गडबड नक्की आहे म्हणून. पण तू काळजी घे तुझी. भारती, मला या सगळ्या गोष्टींची सवय झाली आहे गं. मला तर असं वाटतं माझ्या जीवनात कधी सुख येणारच नाही. माझ्यावर कधी कोणी प्रेम करणारच नाही. भारती तन्वीचा हातात हात घेत म्हणते, तन्वी तुझ्या आयुष्यात पण कोणीतरी व्यक्ती येईल. तो तुझ्यावर खूप प्रेम करेल. दुःखाला तुझ्या जवळ पण फिरकू देणार नाही. भारती, तू म्हणतेय तसं झालं तर खूप चांगलं होईल, पण मला तर अजिबात असं वाटत नाही की माझ्या आयुष्यात असं काही होईल म्हणून. बरं जाऊ दे, सोड तो विषय. मी निघते, घरी जायला लेट झालं तर पुन्हा ओरडा पडायचा. त्या दोन्ही एकमेकांना मिठी मारतात आणि तन्वी बाय बोलून निघून जाते. तन्वी निघून गेल्यावर भारतीच्या मनात विचार येतात.
तन्वी तुझे काका काकू चांगले नाही गं, ते त्यांच्या फायद्यासाठी काहीही करू शकतात. मला तुझी खूप काळजी वाटते आहे गं तनू. देवा माझ्या तनूची काळजी घे. तन्वी काही वेळाने घरी पोहोचते. काकू तिला एक ड्रेस देतात आणि हाच घाल म्हणून सांगतात. आता तन्वीचा नाईलाज असतो, कारण तन्वीने कधी असे फॅशनेबल कपडे घातलेले नसतात. तोच तिथे रेणू येते आणि तिला तिचा मेकअपचं सामान देते. तन्वीला तर विश्वासच बसत नाही. आज घरच्या सगळ्यांना काय झालं आहे, एवढे चांगले कसे वागत आहे सगळे. पण ती जास्त विचार न करता तयारी करायला लागते. काही वेळाने ते सगळे पार्टीला जायला निघतात. तन्वीला तर खूप अवघडल्यासारखं वाटत असतं, कारण एवढ्या फॅशनेबल ड्रेस तिने पहिल्यांदा घातलेला असतो. काही वेळाने पार्टी ज्या हॉटेलमध्ये असते तिथे जाऊन पोहोचतात. काका काकूंसोबत ती आत येते. तन्वी सुंदर असल्यामुळे खूप छान दिसत होती. पार्टीमधील काही लोक तर तिलाच पाहत होती. तन्वीला लक्षात येतं, पण ती शांत असते. तोच तिच्या डोक्यावरून कोणीतरी हात ठेवतं. तशी ती मागे वळून पाहते तर सुहास असतो. त्यांना बघून तन्वीला खूप आनंद होतो. ती त्यांचा नमस्कार करते. काका तिला विचारतात, कशी आहेस बेटा? काका मी मस्त, तुम्ही कसे आहात? मी पण छान आहे बेटा. तन्वी तुला बऱ्याच दिवसांनी पाहतोय गं. तुझे आईबाबा गेल्यानंतर आपली भेटच नाही झाली. सुहास काका तिच्यासोबत खूप प्रेमाने बोलत होते. आपुलकीने तिची विचारपूस करत होते. तिला खूप बरं वाटत होतं. तन्वी आणि सुहासचं बोलणं काही संपत नाही. इकडे काका आणि काकूंचा पारा चढत होता. काकू रेणूला आवाज देतात आणि सांगतात, जा त्या तन्वीला घेऊन ये. रेणू तिथे जाते आणि तन्वीला सांगते, तुला आईने बोलावले आहे. तन्वी पण सुहास काकांना भेटून काकूजवळ येते. काका काकू एका माणसाशी बोलत असतात. तन्वी त्यांच्या शेजारी जाऊन शांत उभी राहते. किशोर त्या माणसाला डोळ्याने इशारा करतो, ही तन्वी आहे म्हणून. तो माणूस तन्वीला खूप घाणेरड्या नजरेने पाहत असतो. तोच काकू नाटक करत किशोरला म्हणते, अहो तुम्ही मला त्या मॅडमला भेटवणार होता ना, त्या कुठे आहेत? किशोरला संगीताचा बोलायचा अर्थ समजतो. तो पण म्हणतो, चल त्या मॅडम तिकडे आहे. काका तन्वीला म्हणतात, तन्वी तू या सरांसोबत गप्पा मार, तोपर्यंत आम्ही आलोच. आधीच त्या माणसासोबत तन्वीला खूप अवघडल्यासारखं झालं होतं आणि त्यात आता ती एकटी होती. तन्वी काहीच न बोलता इकडे तिकडे पाहत असते. तो माणूस तिच्यासोबत बोलायचा प्रयत्न करत असतो. सुहास त्या दोघांना पाहतो आणि त्याला समजतं तन्वी घाबरली आहे म्हणून. तो तन्वीजवळ येतो. तो तन्वीला म्हणतो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, येतेस का? तन्वी पण मान हलवून हो म्हणते आणि ती सुहास काकांच्या मागे जाते. साईडला येऊन काका तिला म्हणतात, तनू बाळा तू त्या माणसासोबत काय करत होतीस आणि किशोर भारती कुठे आहेत? काका ते त्या त्यांच्या मॅडमला भेटायला गेले आहेत. काकूंना भेटायचं होतं तर. आणि मला सांगितलं की या सरांसोबत गप्पा मार म्हणून मी त्या सरांसोबत उभे होते. काका काय झालं का? सुहास काही बोलणार तोच मल्हारची एंट्री होते. तो चालत स्टेजवरती जातो. तोपर्यंत टाळ्यांचा आवाज पूर्ण पार्टी हॉलमध्ये ऐकू येत असतो. तो स्टेजवरती जाऊन बोलू लागतो. त्याचं बोलणं झाल्यानंतर केक कट करतो आणि पार्टी स्टार्ट करतो.
सगळे पार्टी एन्जॉय करत असतात. मल्हार पण पेग मारून पार्टी हॉलमध्ये नजर फिरवतो. पार्टीमध्ये सगळ्या मुली खूप नटून थटून आलेल्या होत्या. तोच त्याचं लक्ष तन्वीकडे जातं. तो तिच्याकडे एकटक पाहत असतो. त्याच्या मनात विचार येऊन जातो, कसली सुंदर दिसते ही. आणि तो भानावर येत तिच्याजवळ जातो आणि तिचा हात पकडून तिला स्टेजवरती घेऊन जातो. तन्वी तर एकदम घाबरून गेलेली असते, कारण ती पार्टीमध्ये कुणालाच ओळखत नसते आणि हा तर तिचा हात पकडून तिला घेऊन जात असतो. तिला त्याचा राग येत असतो. ती तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण त्याने खूप पॅक पकडल्यामुळे तिला सोडवता येत नव्हता. तो तिला कमरेत पकडून डान्स करू लागतो. तन्वीला आवडत नसतं, ती त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिला अजून जवळ ओढत होता आणि बळजबरी तिच्यासोबत डान्स करू लागला. तन्वीला तर काही कळतच नव्हते. मल्हार डान्स करत असताना त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागतात. तेव्हा तन्वीला खूप राग येतो आणि ती त्याला जोराचा धक्का मारून बाजूला करते आणि सपासप दोन कानात देते. घडलेला प्रकार बघून पार्टीमधील लोक स्टॅच्यूसारखे उभी राहतात आणि त्यांच्या दोघांकडे पाहतात. तन्वी तर त्याच्याकडे रागाने पाहत तिथून निघून जाते. मल्हारला तर सगळ्यांसमोर तिने एक नाही तर दोन कानात देऊन त्याचा अपमान केलेला असतो. तन्वी गेल्यामुळे तिचे काका काकू आणि रेणू पण तिच्या मागे जातात. मल्हार त्याच्या गालावर हात ठेवत म्हणतो, कोण होती ही आणि तिची हिंमत कशी झाली माझ्याच पार्टीत येऊन माझ्याच कानाखाली मारायची. मल्हार जोरात ओरडून त्याच्या पीएला बोलावतो आणि सांगतो, त्या मुलीची सगळी माहिती काही वेळातच मला पाहिजे आणि तावातावात घरी निघून जातो. पीए पण घाबरून त्याचं काम करायला निघून जातो. मल्हार घरी येतो आणि त्याच्या रूममध्ये जाऊन संतापात सगळ्या वस्तू फेकत असतो. कोण कुठली ती या मल्हार राऊतला कानात मारून गेली, तुला तर मी सोडणार नाही आता. तन्वीच्या या चुकीमुळे मल्हार तिच्या आयुष्यात काय नवीन वादळ घेऊन येतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.